महिला व बालविकास विभागांतर्गत असलेल्या महाराष्ट्र राज्य एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमार्फत गट क संवर्गामधील मुख्य सेविकांच्या 272 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यातील 50% पदे ही सध्या कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी आरक्षित ठेवण्यात आली आहेत. परंतु 4 जून 2021 रोजी एक जीआर काढण्यात आला होता. तसेच 17 नोव्हेंबर 2022 रोजी महिला व बालविकास विभागाच्या एका परिपत्रकाप्रमाणे अंगणवाडी सेविकांना काही अटी घालण्यात आल्या होत्या. त्यामुळे anganwadi sevika ह्या मुख्य सेविका होण्यासाठी अपात्र ठरत होत्या. त्यावर आता उच्च न्यायालयाने एक नवीन आदेश जारी केला आहे. आताच्या या नवीन आदेशामध्ये असे काय आहे? 2021 साली आलेल्या जीआर मध्ये कोणत्या अटींमुळे महिला अपात्र ठरत होत्या? उच्च न्यायालयाने घेतलेल्या नवीन आदेशामुळे महिलांना काय लाभ मिळणार आहे, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time Maharashtra. Anganwadi Sevika किंवा मिनी अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका पदावरील भरती प्रक्रियेत बढतीवर संधी मिळावी, म्हणजेच इन शॉर्ट मिनी anganwadi sevika ज्या आहेत त्यांना प्रमोशन मिळून मुख्य anganwadi sevika म्हणून संधी मिळावी, यासाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मुंबई उच्च न्यायालयाने शुक्रवारी एक नवीन आदेश जारी केला. राज्य सरकारने नव्याने घातलेल्या अटींमुळे म्हणजेच 2021 ला जो जीआर काढण्यात आला होता त्यानुसार कित्येक anganwadi sevika या प्रक्रियेतील सहभागास अपात्र ठरत होत्या. मात्र न्यायालयाच्या सूचनेनंतर सरकारने सन 2014 मधील अधिसूचनेप्रमाणे ऑनलाईन प्रक्रियेत आवश्यक बदल करण्याची तयारी दर्शवली आहे. हिंदी आणि मराठी भाषेचे प्रमाणपत्र हे निवडीनंतर घेतले जाईल या अटींवर इच्छुक सेविकांना ऑनलाईन अर्ज करू द्यावेत. तसेच 2014च्या अधिसूचनेप्रमाणे किमान 12वी उत्तीर्ण अर्हता असलेल्या सेविकांनाही अर्ज करता येऊ शकतो, असे दोन महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. त्यामुळे आता सध्या कार्यरत असलेल्या आशा सेविकांना मुख्य सेविका पदासाठी अर्ज करू शकतात. आतापर्यंत अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका या पदासाठी अर्ज करता येत नव्हते. या संदर्भात राज्य सरकारने हिंदी आणि मराठी भाषेचे ज्ञान असल्याच्या पुराव्याचे आणि संगणक ज्ञानाच्या पुरावा असल्याचे MSCIT प्रमाणपत्रही बंधनकारक केले होते. तसेच वयोमर्यादा 45 केली होती. त्यामुळे anganwadi sevika अर्ज भरण्यास अपात्र ठरत होत्या.
परिणामी anganwadi sevika अथवा मिनी anganwadi sevika म्हणून 1 जानेवारी 2025 पर्यंत 10 वर्ष विनाखंड व नियमित सेवेची पात्रता पूर्ण करणाऱ्या कित्येक anganwadi sevika या मुख्य सेविका या पदावरील बढतीच्या संधीपासून वंचित राहत होत्या. मागील एक दशकापासून या अंगणवाडी सेविकांना बढतीची संधी मिळाली नाही. उच्च न्यायालयाचा आदेश काय आहे आता? तर राज्य सरकारने 2 आठवड्यांत ऑनलाईन प्रक्रियेत सुधारणा करण्यात यावी असे आदेश दिले आहेत. सुधारित ऑनलाईन यंत्रणा उपलब्ध झाल्यापासून किमान 2 आठवड्यांचा अवधी अर्ज अपलोड करण्यासाठी उमेदवारांना द्यावा तशी सूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारांना अर्ज करता यावेत या दृष्टीने अनुभवाचे प्रमाणपत्र संबंधित प्रशासनांनी त्वरित द्यावे असे खंडपीठाने अंतरिम आदेशात स्पष्ट केले आहे. तसेच अंतरिम दिलासा याचिकेवरील अंतिम निर्णयाच्या अधीन असेल असेही खंडपीठाने स्पष्ट केले आहे. आता उच्च न्यायालयाच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.